हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला सर्वांना आजचा दिवस खूप चांगला जावो. स्वामी कृपेने स्वामी महाराज तुमच्या प्रत्येक इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करतो आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करतो. तर नेहमीप्रमाणे माझा प्रयत्न असतो की तुमच्या सर्वांसोबत एक नवीन कॉन्टेंट शेअर करायचा, एक चांगला माहितीपूर्ण कॉन्टेंट तुमच्या सर्वांसोबत शेअर करायचा. तर आज मी तुमच्या सर्वांसोबत शेअर करणार आहे की माझ्याकडे कुठले कुठले पितळाचे दिवे आहेत किंवा कुठले कुठले काय काय माझ्याकडे आहे, आज हे तुमच्या सर्वांसोबत मी शेअर करणार आहे. तर आजचा व्हिडिओ एंड पर्यंत पाहायला विसरू नका. तर चला आता तुमच्या सर्वांसोबत मी शेअर करतो की ते म्हणजे मी कुठले कुठले माझ्याकडे दिवे आहेत आणि ते कुठल्या कुठल्या कशा कशा पूजेला वापरत असतो. तर आपले लवकरात लवकर आपले गणपती बाप्पा येणार आहेत. अवघे 8 दिवस उरलेत फक्त आपल्या गणपती बाप्पाला येण्यासाठी. सो त्याच्यासाठी काय काय माझ्याकडे दिवे आहेत, त्यांच्यासाठी यूज करू शकतो वगैरे असं तुमच्या सर्वांसोबत शेअर करणार आहे. तर सुरुवात आपण आपल्या देवघरापासून करूयात, आपलं पवित्र असं देवघरापासून. तर देवघरामध्ये आपण जेव्हा केव्हाही दिवा लावत असतो तर तो थोडासा मोठा घ्यायचा असतो. 3 इंचापेक्षा थोडासा मोठा असावा किंवा 1.5 इंचापेक्षा थोडासा उंच असावा, असा दिवा आपल्या आपल्या देवघरामध्ये ठेवायचा असतो आणि तो शास्त्रामध्ये सुद्धा सांगितलं गेलाय. तर बघा, हा आहे माझ्याकडे सुंदर असा देवघराचा दिवा. हा दिव्याबद्दल तुम्हाला सांगायचं झालं तर हा दिवा मी घेतलेला नाहीये, हा दिवा माझ्या गुरुजींनी मला दिलाय देवघरासाठी. सो हा 1.5 इंचाच्या वरती आहे, 1.5 इंचा याच्या पुढे वरती आहे हा. तेवढा जरी लावला तरी सुद्धा चालेल, पण 1.5 इंचाच्या आतमध्ये आपल्याला लावायचा नाहीये. हा माझा डेलीचा दिवा आहे. या दिव्यामध्ये कमीत कमी 3 ते 4 तास हा दिवा चालतो. अखंड या दिव्याला म्हणता येणार नाही, हा दिवा कमीत कमी 3 ते 4 तास चालतो. म्हणजे सकाळी जर आपण 10 वाजता दिवाबत्ती केली, 10 वाजता देवपूजा केली, तर हा दिवा आरामात आपला 3, 3.5 किंवा 2.5 पर्यंत चांगला टिकतो. तसा हा दिवा आहे. तर ह्या दिव्याचा रेट खरंच सांगू मला माहिती नाहीये, कारण हा मला मिळालेला दिवा आहे. मिळालेला म्हणजे मला दिला आहे माझ्या गुरुजींनी. सो म्हणून ह्याची प्राइस मला एक्झॅक्टली माहिती नाहीये. सो नंतर मी शेअर करणार तुमच्या सर्वांसोबत की आता आपण सर्व तुपाचा दिवा सुद्धा देवांकडे लावतो. तर आपण एकाच दिव्यामध्ये कधीही शास्त्रात सांगितलं गेलंय की एकाच दिव्यामध्ये कधीही 2 दिवे लावू नये. म्हणजे तेलाचा आणि तुपाचा, किंवा तेलाचा संपलं मग आपण तुपाचा लावतो असं नाही. त्यासाठी एक मी वेगळा सेपरेट दिवा केलेला आहे आणि त्याच्यामध्ये मी प्युअर तुपाच्या फुलवाती अशा बनवून ठेवल्या की जेणेकरून त्या मला घेतल्या, डायरेक्ट लावले की मग देवापुढे तो सुरू होतो दिवा. सो त्यासाठी हा एक दिवा मी घेतला होता. हा दिव्याची रेट तुमच्या सर्वांसोबत शेअर करत होता. हा दिवा मला एक काहीतरी 100 रुपयापर्यंत गेला. जाड आहे एकदम, तुम्हाला सर्वांना वाटत असेल की क्वालिटी वगैरे, तर क्वालिटी आहे या ज्या ज्या पितळ आहे, एवढं जाड पितळ आहे आणि याला क्वालिटी आहे, म्हणून हा दिवा 100 रुपया रेटनी मला मिळाला. हा बघा असा काहीसा आहे, जास्त खोल नाहीये हा दिवा. सो त्यामध्ये तुपाचा दिवा आपला आरामात राहतो. सो आणि हा एक दिवा आहे, ह्याचा रेट सुद्धा तुम्हाला सर्वांसोबत मी शेअर केला, ते म्हणजे 100 रुपये हा मला प्राइसला पडला. तर हे दोन्ही दिवे आपण घरी देवघरामध्ये लावू सुद्धा शकतो. तर हे असे हे दोन दिवे आहेत. त्याच्यानंतर तुमच्या सर्वांसोबत मला शेअर करायचं आहे की ते म्हणजे अखंड दिवे. म्हणजे आपल्या आपण आता एवढ्या साऱ्या आता आपण पूजा मांडत असतो, एवढं सगळं काय काय करत असतो, तर तिथे दिवा तर हा मात्र अखंड हवाच. सो त्याच्यासाठी अखंड दिव्यामध्ये माझ्याकडे काय काय व्हरायटी आहे ते तुमच्या सर्वांसोबत शेअर करतो. तर त्याच्यामध्ये पहिल्या नंबरला येतो तो म्हणजे हा एक दिवा येतो. हा पहिल्या नंबरला दिवा येतो अखंड दिव्यासाठी. हा दिवा बरोबर 24 तासच चालतो. रात्री 11 वाजता तेल घातलं तर दुसऱ्या दिवशी 12 सव्वा बारा पर्यंत हा दिवा जळतो. म्हणजे त्याचं तेल मग त्या स्टेपला संपत येतो 12 सव्वा बाराला. म्हणजे पूर्ण अखंड पूर्ण एक रात्र राहतो हा दिवा. आणि एका कोपऱ्यामध्ये ठेवला ना तरी हा दिवा विजत नाही, कारण ह्याचं हे बघू शकता किती खोलगट आहे. तुम्हाला ह्याच्यावरूनच समजत असेल की याचा जो भाग आहे तो किती खोलगट आहे. आणि ह्याचा खालचा हा म्हणजे ह्याचा उभं राहण्यासाठी हा स्टँड आहे. सो तुम्ही हा दिवा काढून, हा डिटॅचेबल आहे दिवा, तुम्ही बघू शकता डिटॅचेबल आहे हा दिवा, म्हणजे निघतो सुद्धा आणि जॉईंट सुद्धा होतो. ह्याच्यामध्ये कमल, या दिव्याचं नाव आहे कमल दिवे, कमळ दिवे या दिव्यांना म्हटलं जातं. तर ह्याची मी जोडी घेतली होती, याची जोडी काहीतरी 600 पर्यंत याची मी जोडी घेतली होती. तर खूप सुंदर आहेत, अखंड दिवे राहतात. तुम्ही माझ्या वेगवेगळ्या पूजेमध्ये सुद्धा बघितलं असेल, दिवा खूप सुंदर आहे, अखंड राहतो. तर याच्यानंतर अजून एक अखंड दिवा तो तुमच्यासमोर शेअर करतो. हा घेतलेला नाहीये, हा मम्मीने माझ्या मामाकडनं घेऊन आली होती. सो ह्याचा रेट मला माहिती नाहीये, सो म्हणून तुम्हाला सर्वांना मी सांगत नाहीये रेट याचा, पण तुम्हाला सर्वांसोबत दिवा शेअर करतो. तर हे बघा, हे सध्याच्या जुन्या काळातले हे असे दिवे असायचे, तुम्हाला माहितीच असेल. बघा ह्याला असं वरती ओम आहे, तो पितळाचा आहे. हे जे आहे ते पण पितळाचं आहे आणि हा आतमध्ये असा अखंड दिवा आहे. ह्याचा खोलगटपणा तुम्ही इकडे बघू शकता एवढा आहे. तर ह्याच्यामध्ये जेवढं तेल बसतं ना तेवढं थोडंसं कमी ह्यामध्ये तेल बसतं. म्हणजे जिथे हा दिवा 11 वाजता लावला आणि हा दिवा 11 वाजता लावला तर 12 सव्वा बाराला संपतो, तर हा दिवा काहीतरी 11 किंवा 10 पर्यंतच संपतो. म्हणजे ह्यामध्ये एवढं तेल राहत नाही. सो ह्याच्यापेक्षा म्हणजे ह्या दिव्यापेक्षा यामध्ये तेल कमी राहतं. सो मग हा दिवा मी जास्त याला प्रेफरन्स देत नाही अखंड दिव्यामध्ये. हा जो माझा दिवा आहे या दिव्याला मी जास्त प्रेफरन्स देतो अखंड दिवा जेव्हा मला लावायचा असतो. त्याच्यानंतर मला तुमच्या सर्वांसोबत शेअर करायचं की त्या म्हणजे आता आपले गणपती बाप्पा येत आहेत, तर तुमची समईची जर खरेदी असेल तर एक्झॅक्टली नक्की कशी खरेदी करायची समईसाठी ते तुमच्या सर्वांसोबत मी शेअर करणार आहे. तर आमच्याकडे ज्या समया आहेत ज्या गणपती बाप्पासाठी खास करून वापरल्या जातात, तर हे बघू शकता ही अशी मोठी समई आहे. तर ह्या माझ्याकडे नसतात समया, ह्या आजीकडे समया असतात, ह्या माझ्याकडे नसतात. पण मी घेऊन आलोय खास शूट साठी. तर म्हणजे तुमच्या सर्वांसोबत मला शेअर करायचंय की जुनी समई आहे, एक 5-6 वर्ष झाली असतील या समईला घेऊन, आणि खूप जड ही समई आहे, पितळाची आहे पूर्ण. आणि किती ह्याचं लेंथ तुम्ही बघू शकता, किती मोठी आहे ही समई, खूप मस्त आहे समई. ह्याचा दिवा 24 तासापेक्षा जास्त जळेल. मी तुम्हाला डिटॅचेबल आहे ही समई, ही सुद्धा समई जी आहे ती डिटॅचेबल आहे. या समया आजीनी घेतल्या होत्या, म्हणजे मम्मीच्या सॉरी पप्पाच्या मम्मीने समया घेतल्या होत्या. या बघा, याचा खोलगटपणा तुम्ही ते बघू शकता, किती ही खोल समई आहे. आणि हा याचा डेकोरेशनचा भाग आहे. तर आरामात समई ही बसते. आणि गणपती आमचा जसा बघायला गेला तो उंचावर असतो, सो म्हणून त्याच्यासाठी ह्या परफेक्ट आहेत समया त्या गणपती बाप्पासाठी. खूप उंच आहेत समया आणि मला तर ह्या समया प्रचंड आवडतात. काय सांगू तुम्हाला सर्वांना, ह्या समया मला प्रचंड आवडतात. अशा सेम समया माझ्याकडे आहेत. सेम म्हणजे हायटीला सेम नव्हे, माझ्याकडे ह्याच्यापेक्षा थोड्या बुटक्या समया आहेत ज्या मी आता आता घेतल्या, तुम्हाला सर्वांना दिसत सुद्धा असतील समोर. आज मी सत्यनारायणाची पूजा केली होती, तर श्रावणामध्ये सत्यनारायणाची पूजा करतात, सो आज मी सत्यनारायणाची पूजा केली होती. तर तुम्हाला सर्वांना समय आता दिसले असतील, ते ह्याचा भाव आहे छोटा. सो अशी ही समय आणि या दोन समय आहेत बघा. ही एक अशी समय आहे, ही आता मी तुम्हाला जॉईन करून दाखवतो. याचा एक एक भाग तुम्हाला दाखवतो बघा. उंच आहे हा भाग, त्याच्यात हा याचा रॉड आहे, हे असं याला जॉईन करायचं असतं. सॉरी सर्वांना, हा व्हिडिओ थोडासा मोठा होणार आहे, पण तुम्हाला खूप युजफुल पडेल हा व्हिडिओ. सो आता बघा, ह्याचा पूर्ण पोकळ आहे समया, भरीव नाहीये आणि पोकळच असाव्यात, भरीव असल्या तर किती जड होतील या समया. सो ऑलरेडी त्याला वजन खूप आहे, पण अजून याला भरीव करण्याचा विचार केला तर सगळंच म्हणजे जड इतकी होईल ना. बघा, अशा ह्या समया आहेत. तर या समयांचा एक फायदा आणि तोटा तो तुमच्या सर्वांसोबत मी आता शेअर करतो. तर ह्या समयांचं हे जे टोक तुम्हाला सर्वांना दिसतंय बघा, हा जो टोक आहे, तर ह्या टोकाला जेव्हा आपण समया लावतो, म्हणजे आपण जेव्हा दिवे लावतो, कापसाच्या वाती लावतो, तेव्हा ह्याचं जे तेल आहे ते सगळं खालच्या बॉटमच्या साईडला येऊन पडतं.
तर म्हणून तुम्ही नेहमी जेव्हा समई घेत असाल तेव्हा हे जे टोकं असतात ह्याचा टोक वरच्या दिशेला असला पाहिजे. आता त्या गोष्टीसाठी तुम्हाला ती गोष्ट दाखवण्यासाठी माझ्याकडे एक्झाम्पल म्हणून समई नाहीये, पण तुमच्या सर्वांसोबत मी शेअर करतो की हे जे टोक असतं हे वरती असलं पाहिजे. काय काय जणांकडे अशी टोकं वरती करून सुद्धा मिळतात, तुम्ही चौकशी करू शकता. तर सो म्हणून ही जी अशी टोकं असतात ही ह्याच्यामुळे काय होतं माहिती, इथे तुम्ही समई लावता, इथे तुम्ही दिवा लावता, दिवा लावल्यावर तुमची वात जी असते ती बाहेर असते, याच्या आतमध्ये नसते. आणि बाहेर लावली तर त्याचं ज्योत एकदम मस्त दिसते. आणि मग त्याचं तेल, आणि आपण तेल एकदम भरगच्च भरून घालतो, सो मग ते खालती तेल ठेम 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 गळत राहतं आणि हा जो संपूर्ण खालचा बॉटम असतो किंवा हा जो भाग असतो तो अख्खा तेलकट होतो, किंवा समईचा हा जो भाग असतो तो सुद्धा तेलकट बनतो. तर मला सुद्धा माझ्या ह्या समयांचा हाच इश्यू व्हायचा, पण नंतर ह्याच्यावरती एक मी सोल्युशन काढलं की ते म्हणजे कमी तेल घालणं. आपण मग त्यामध्ये तेल घालत जायचं नाही तर ते खूप खालती गळत जातं. माझ्या ह्या छोट्या समया सुद्धा ज्या आहेत तर त्यांना मध्ये सुद्धा आता मी थोडंफार तेल घालतो, म्हणजे आपल्या वाती भिजतील तेवढ्या आणि त्याच्यावरती अजून थोड्याशा घालतो की जेणेकरून ते तेल खालती सांडणार नाही. आणि तुम्हाला खरंच सांगतो, तेल अजिबात खालती माझ्या समईचे एकही थेंब गळले नाहीये. तर अगदी तुमच्या सर्वांसोबत मी आता शेअर केलं की नक्की समई घेताना कशी घ्यायची एक्झॅक्टली. तर हे जे टोक असतं ते वरतीच असलं पाहिजे. बाकीची डिझाईन वगैरे ही तुमचं आहे की नक्की तुम्हाला कशी डिझाईन पाहिजे. तर बाकीचं हे टोक फक्त एवढं विचार करून घ्या की हा जो टोक असतो तो वरती असला पाहिजे. आणि ह्या समया खूप उंच, खूप जड आणि एकदम भरगट्ट आहे. मला तर या समया खूप आवडतात. असो, तर ह्या आजचा व्हिडिओ तुमच्या सर्वांसोबत आवडला असेल, तुम्हा सर्वांना जर तो आवडला असेल. कधीतरी काय होतं माहितीये, खूप व्हिडिओज बनवावे लागतात आणि त्यानंतर हळूहळू तुमच्या सर्वांसोबत ते मला शेअर करावे लागतात. तर मग सारखं बोलून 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 तोच तोच डायलॉग बोलून बोलून कधीतरी डायलॉग <laughs> चुकतो असं सुद्धा होतं. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला सर्वांना आवडला असेल तर चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा विसरू नका. पुन्हा भेटूया तशा उद्याच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.